नमस्कार, मी Suchita, Suchita's kitchen and lifestyle या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मी मनपूर्वक स्वागत करते. आज आपण मेथीच्या पराठ्यांची एकदम सोपी रेसिपी बघणार आहोत. चार ते पाच दिवस टिकणारे आणि शेवटपर्यंत असेच मऊसूत राहणारे चपातीपेक्षाही पातळ मेथीचे पराठे. थंडीच्या दिवसात ट्रिपला जाताना किंवा प्रवासाला नेण्यासाठी उत्तम पदार्थ म्हणजे मेथीचे पराठे किंवा थेपले. पण बऱ्याच वेळा काय होतं, ते लवकर खराब होतात किंवा वातड होतात. तर आज आपण मेथीच्या पराठ्यांची एकदम सोपी रेसिपी बघणार आहोत. इथे सांगितलेल्या तुम्ही सर्व टिप्स वापरल्या तर मार्केटमध्ये मिळतात तसेच पातळ एकदम मऊसूत मेथीचे पराठे तुम्ही घरी बनवू शकता. त्यामुळे व्हिडिओला एक लाईक नक्की करा. रेसिपी सोपी आहे, करून बघा तुम्ही पण. चला तर मग रेसिपी करण्यासाठी वजनी आणि वाटी साहित्यांचे प्रमाण बघूयात. मेथीच्या पराठ्यांसाठी साहित्य काय लागणार ते आपण बघितले, कारण एकदम पातळ पराठे करायचे आहेत आणि जास्त दिवस टिकवायचे आहेत, मऊसूत हवे आहेत तर प्रमाण एकदम व्यवस्थित पाहिजेत. इथे मी एक मोठी जुडी मेथी घेतली आहे. तिची फक्त बघा पाने पाने घेतली आहेत, देठं घ्यायची नाहीत, नाहीतर मग पराठे पातळ लाटता येणार नाहीत. तिची फक्त पाने पाने घेतली आहेत आणि चाळणीवर स्वच्छ धुवून घेतली आहे. आता ही मेथीची पानं छान अशी पहिल्यांदा कट करून घेऊयात. असे केल्यामुळे मेथीचे पराठे मऊसूत होण्यासाठी मदत होईल, कारण हे पान छोटे छोटे असल्यावर पराठे लाटायला जास्त जड पडणार नाही आणि पराठे पटपट लाटता येतात. तर बघा, या पद्धतीने एकदम बारीक अशी मेथीची पाने कट करून घेतलेत. आता आपण वाटण बनवू. इथे मी मिक्सरच्या भांड्यात एक टीस्पून आले घेतले आहे आणि दोन मिरच्यांचे चार भाग करून घेतले आहेत. तुम्हाला जर जास्त तिखट हवे असेल तर तुम्ही मिरची वाढवू शकता. यानंतर चौदा ते पंधरा लसूण पाकळ्या घेतलेत. आता हे सर्व मिक्सरला वाटून घेऊ. हे मिक्सरला एकदा फिरवून घेतले आहे. आता यामध्ये थोडे पाणी घेऊन याची पेस्ट बनवू. आता याची छान पेस्ट तयार झाली आहे. आता आपण पराठे बनवूया. त्यासाठी इथं मी या कपने मेथी मोजून घेणार आहे.
हा झाला एक कप, दोन कप. तर अशा पद्धतीने या कपने इथं मी चार कप मेथी घेतली आहे. आता आपण याच कपने चार कप गव्हाचे पीठ घ्यायचे. इथे मी पाव कप बेसनचे पीठ घेतले आहे. यापेक्षा जास्त बेसन घेऊ नका. यामध्ये घालूयात पाव टीस्पून हळद, याचबरोबर बाकीचे मसाले घालूया. पाव टीस्पून लाल तिखट, पाव टीस्पून गरम मसाला, दोन टेबलस्पून तीळ, वन टीस्पून ओवा घ्यायचा. हा ओवा फक्त हातावरती थोडा क्रश करून घ्यायचा, म्हणजे ओव्याचा स्वाद छान येतो. इथे मी अर्धा टीस्पून मीठ घेतले आहे. पाव कप बारीक चिरलेली कोथिंबीर घेतली आहे. पराठे मऊसूत होण्यासाठी इथं मी पाव कप फ्रेश दही घेतले आहे. जास्त आंबट नाही दही आणि पराठ्यात दही वापरल्यामुळे जास्त वेळ मॉइश्चर टिकून राहते, म्हणून आपले पराठे जास्त दिवस मस्त मऊ राहतात. त्यामुळे दही नक्की वापरा. फक्त दही वापरताना फ्रेश आणि रूम टेम्परेचरचे असावे. आता यामध्ये वाटून घेतलेली आलं लसूण मिरचीची पेस्ट घालायची. आता हे सर्व सुरुवातीला एकत्र मिक्स करून घ्यायचे, मग थोडे थोडे पाणी घेऊन मळून घ्यायचे. आता या ठिकाणी मी तुम्हाला पाण्याचं प्रमाण परफेक्ट नाही सांगू शकत, कारण बऱ्याच गव्हांना काय होतं की पाणी जास्त लागतं तर काही गव्हाला पाणी कमी लागतं. तर त्यामुळे आपल्याला फक्त ही कणिक फक्त सॉफ्ट होईपर्यंत यामध्ये पाणी टाकायचं आणि अगदी छान असं मळून घ्यायचं. जास्त पाणी वापरू नका, नाहीतर यामध्ये आपण मेथी वापरली आहे त्यामुळे मेथीला थोडंसं पाणी सुटेल, नंतर मग आपलं कणिक जास्त सैलसर होईल. त्यामुळे पाणी थोडं थोडं घेऊन कणिक मळा. तर बघा आता हे पीठ मळून झाले आहे. तुम्ही बघू शकता कणिक किती मऊ आहे. तर आता आपण हे दहा ते पंधरा मिनिटांसाठी झाकून ठेवू. यापेक्षा जास्त झाकून ठेवू नका, नाहीतर कणकेला पाणी सुटेल. आता दहा मिनिट झाले आहेत हे झाकून ठेवून. आता आपण लगेच पराठे बनवायला घेऊया. कणिक व्यवस्थित भिजली आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण एक चम्मच तूप घेऊन कणिक थोडी मळून घेऊयात.
आता आपण या कणकेचे लगेच पराठे बनवूया. हे पराठे एकसारखे आकाराचे होण्यासाठी सुरुवातीला या कणकेचे गोळे बनवूया. आपण पातळ पराठे करणार आहोत, त्यामुळे अगदी छोटे छोटे गोळे करूयात. तुम्हाला जसे हवे तशी तुम्ही साईज ठेवू शकता. आता सर्व कणकेचे गोळे करून घेतलेत. चार कप गव्हाचे पीठ आणि चार कप मेथीचे इथे मी पंधरा गोळे केलेत, म्हणजे एवढ्या प्रमाणात पंधरा पराठे होतात. हे पाच ते सहा लोकांसाठी एवढे प्रमाण पुरेल. आता आपण एक गोळा गव्हाच्या पिठीमध्ये घोळून घ्यायचा आणि याला पातळ असं लाटायचं. थोडं थोडं पीठ लावत याला पातळ लाटायचं. तुम्ही बघू शकता पीठ छान भिजलं आहे, त्यामुळे पराठा अगदी पातळ लाटता येतोय. तर बघा, छान असा पराठा लाटून झालेला आहे. तर अशाच पद्धतीने आपण सर्व पराठे लाटून घेऊ आणि मग एकत्रच भाजायला घेऊ. तर बघा, इथे आपले सर्व पराठे लाटून झालेत आणि एकदम पातळ असे लाटले आहेत, तुम्ही बघू शकता. यापेक्षाही पातळ लाटता येतात, पण एवढे पातळ ठीक आहेत. तर आता हे पराठे भाजून घेऊ. तर आता थेपले भाजण्यासाठी तवा गरम करायला ठेवलाय. याला मी आधी सर्व तव्यावर तेल लावले, म्हणजे पहिली चपाती असो किंवा थेपला असो किंवा पराठा असो, तव्याला चिटकत नाही. तर आता एक एक करून भाजून घेऊ. तवा आता व्यवस्थित गरम करायचा, मग त्यामध्ये पराठा टाकायचा आणि गॅस हा मोठा ठेवायचा. पराठे पातळ असतात, मोठ्या आचेवर भाजायचे. बारीक आचेवर भाजले तर पराठे एकदम कडक होतील. आता पराठ्यावर थोडे बबल्स आले की पराठा उलटून घ्यायचा आणि मोठ्या आचेवर दोन्ही साईडनी भाजायचा. तर बघा, पराठ्यावर छान डाग आलेत. याला आता तेल लावूया. शक्यतो तूप लावू नका, कारण तुपामुळे लवकर वास येतो. तुम्हाला अगदी वाटलं दही घालतोय खराब होतील, तर मग दही नाही घातलं तरी पण चालेल, फक्त मग एक चम्मचभर तेल घाला. आता पराठा उलटून दुसऱ्या साईडने पण याला तेल लावून पराठा असा छान भाजून घेऊ.
अशाच प्रकारे पराठे भाजायचे, कच्चा ठेवू नका, नाहीतर लवकर खराब होईल. तर बघा, पराठ्यावर छान डाग आले आहेत. आता इथे मी एक प्लेट घेतली आहे, त्याच्यावर टिश्यू पेपर टाकला आहे आणि त्याच्यावर आपण पराठे काढून घेऊयात. तर अशाच प्रकारे आपण उरलेले पराठे भाजून घेऊ. आता हे पराठे करून झाल्यानंतर पूर्ण गार होऊन द्यायचे. गार झाल्यानंतर ते मगच पूर्ण हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायचे. मग ते चार ते पाच दिवस टिकतात, तसेच मऊ राहतात. फक्त गरम गरम भरू नका, संपूर्ण गार होऊ द्या. मग तुम्हाला प्रवासामध्ये घेऊन जायचे असतील किंवा विक्रीसाठी करायचे असतील तर तुम्ही अशा प्रकारे करू शकता. आता हे पराठे गार झाले आहेत, यातील एक पराठा दाखवते बघा. तर बघा, असे मुठीमध्ये घेतल्यानंतर तरीसुद्धा इतका छान असा मऊसूत आहे आणि याला तोडल्यानंतर पण बघा सहज तुटतोय, इतका मस्त झालाय. तर अशा प्रकारे आज आपण पराठे कसे करायचे ते बघितले. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि कमेंट्समध्ये पण नक्की कळवा रेसिपी कशी झाली ते. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचं बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला सर्व रेसिपी नेहमी बघता येतील. चला भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.